हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला करते आहे सुरुवात. तर गॅलरीमध्ये मस्त अशी मी झाडं झुडपं लावलेले आहेत, रोपं लावलेले आहेत आणि तुम्ही ते बघू शकता. मस्त गुलाब आलेला आहे माझ्या झाडांना. आणि हा गुलाब तुम्हाला तर माहितीच आहे. याच्यातली 2 ते 3 रोपं मी माझ्या बड्डेच्या दिवशी आणलेले होते, म्हणजे 28 नोव्हेंबरला. सो ते गुलाब फायनली उगलेला आहे त्याला आता. आणि हे बघा, ही सदाफुली आहे, ही पण खूप छान पद्धतीने ग्रो होत आहे आता. आणि हार्डली 2 ते 3 दिवसानंतर मी माझ्या प्लांट्सला पाणी देत असते. हिवाळा होता म्हणून आता उन्हाळ्यामध्ये रोज थोडं थोडं तरी माझ्या प्लांट्सला मला पाणी द्यावं लागणार आहे, तेव्हा ते कुठे छान असे ग्रो होतील. आणि हे बघा, असे स्प्रे करून घेते पानांवरती, म्हणजे कसं आहे ना की ते फ्रेश होतात, छान असे हिरवे हिरवेगार आपले गॅलरीमध्ये हे झाडं दिसत असतात. आणि हा जो कोपरा आहे, म्हणजे हा जो स्पेस आहे गॅलरीमधला, तर हा माझा भयंकर आवडतीचा, सगळ्यात आवडतीचा माझ्या घरातील स्पेस हा आहे. इथे येऊन मी खूप रिलॅक्स फील करते, जरा वेळ ती ह्या झाडांजवळ बसते आणि थोडंसं स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, कारण की मला खरंच खूप आवडतं. आणि हे गुलाबाला तर इतका छान वास येत होता ना, आणि खरंच मला खूप आनंद झाला होता बरं का. म्हणजे कसं असतं ना, हे झाडं झुडपं एक आपलं मुलासारखेच असतात. आपण त्यांना अगदी छोटे असताना त्यांना जतन करत असतो आणि त्यांची वाढ आपण डोळ्यासमोर बघत असतो. हळूहळू हळू ते आपल्या डोळ्यासमोर वाढत असतात ना, तेव्हा इतकं छान वाटतं ना की बस. मला खूप दिवसापासून हा जो स्पेस आहे ना तो तुमच्यासोबत शेअर करायचा होता, माझे झाडं झुडपं तुमच्यासोबत शेअर करायचे होते. सो म्हटलं चला आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण आपल्या झाडं झुडपं म्हणजे प्लांट्स लावलेले ना त्याच्यापासूनच करूया. तर अगदी निरखून बारकाईने बघत होते की कोणत्या रोपाला म्हणजे कुठून पालवी फुटली आहे, कुठून गुलाब म्हणजे फूल येणार आहे, सगळं असं रिलॅक्समध्ये बसून छानसं बघत होते. तर चला आता रिलॅक्स झाले आहे बसून आणि आता घरातल्या कामांना सुरुवात करूया. तर हा कुर्ता तर तुम्ही बघितला, मी कालच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर केला. शिवजयंती निमित्ताने वेदांतला स्कूलमध्ये परफॉर्मन्स आहे आणि शिवजयंती निमित्ताने आम्ही त्याला व्हाईट कुर्ता, ऑरेंज कुर्ता घेतच असतो, नवीन कपडे हे घेतच असतो. सो म्हटलं तो आधी वॉश करून घेते आणि मगच वेदांतला उद्या स्कूलमध्ये तो घालायला देते. सो कोणताही नवीन कपडा आणला ना तर त्याआधी मी तो वॉश करून घेते आणि मगच वेदांतला घालायला देत असते, किंवा मी आणले नवीन कपडे तर ते सुद्धा. तर आता इथं मी मध्येच तुम्हाला पुरी दाखवली ना, तर ती सकाळी वेदांतला ना सकाळी टिफिनला पालकची पुरी करून दिलेली होती आणि आता घेतला आहे दुपारचा स्वयंपाक करण्यासाठी.
कारण तुम्हाला तर माहितीच आहे, माझं सकाळचं जरी स्वयंपाक असला तरी मला दुपारी थोडाफार वेदांसाठी स्वयंपाक हा करावाच लागतो. आणि तसं तर आज सोमवार आहे, तर मिस्टरांना सोमवारचा उपवास असतो, त्यामुळे सकाळी त्यांना दिली होती साबुदाण्याची खिचडी आणि वेदांतला दिली होती पालकपुरी. तर आता त्यातलं तर काही उरलेलं नाही, त्यामुळे वेदांसाठी मला पुन्हा स्वयंपाक तर करावाच लागणार आहे. त्यापूर्वी आता पीठ भिजोपर्यंत आहे ना कपडे भिजत टाकले होते ना, ते चांगले म्हणजे काय म्हणता भिजलेत आणि आता ते धुवून घेते. आज काही मशीन लावली नाही कारण कपडे जास्त नव्हते, त्यामुळे मशीनला काही लावले नाही. आणि अधूनमधून आहे ना मी असे हाताने पण कपडे धुवत असते, तेवढीच आपल्या शरीराची एक्सरसाइज होते. आणि अगदी 7-8च कपडे होते, त्यामुळे म्हटलं चला हाताने चोळून टाकते आणि मस्त आता ते लगेच गॅलरीमध्ये सुकवायला आलेली आहे. तर गॅलरीत कपडे सुकवत असताना ना मध्येच कडीचा आवाज आला, तर म्हटलं तर चला कपडे सगळे सुकवून घेते आणि बघते बाहेर कोण आलेलं आहे ते. तर तुम्ही बिलीव्ह नाही करणार, ॲक्च्युली मलासुद्धा विश्वास नव्हता की जी गोष्ट आलेली ना तर तिची मी आज खरंच वाटसुद्धा बघत नव्हते, पण अचानक हा जो मुमेंट आहे तो माझ्या लाईफमध्ये आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता समोर की माझा Google AdSense आलेला आहे आणि इतकी खुश झालेली ना मी, म्हणजे मी शब्दात पण सांगू शकत नाही तुम्हाला. सो इथे ना माझं ना थरथर होत होतं ॲक्च्युली सही करताना, कारण आज मी खरंच वाट बघितलीच नाही. ॲक्च्युली मी अप्लायच आपलं 3-4 दिवसापूर्वी केलेलं आहे, फक्त मध्ये शनिवार रविवार आल्यामुळे आपलं Google AdSenseमध्ये नाही आलेलं, पण मग असं वाटलं नव्हतं अप्लाय केल्या केल्या लगेच माझं Google AdSense येईल म्हणून. आणि फायनली पिन घरी आलेला आहे, याचा आनंद मी शब्दात खरंच सांगू शकत नाही तुम्हाला.
Google AdSense आलेला आहे फायनली. Thank you Swami Samarth आणि महाराज. आणि आज सोमवार आहे, सोमवारच्या दिवशी मला हा रिसीव्ह झालेला, मला खरंच खूप म्हणजे खूप आनंद होतोय. असं वाटतं खूप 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 म्हणजे समजतच नाहीये मला मी कशी तुमच्या समोर प्रिटेंड होऊ किंवा काय करू, मला खरंच समजत नाहीये. मी खरंच खूप म्हणजे खूप खुश आहे आणि खरंच मनापासून धन्यवाद स्वामी महाराजांचं की माझा Google AdSense आला आणि आजच्या सोमवारच्या दिवशी आलेला आहे. खरंच मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे ना की मी खरंच नाही बोलू शकत आहे की हे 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 स्वप्न माझं मी खूप दिवसापासून बघत होते आणि फायनली ते पूर्ण झालंय. तर चला याच्यावरती मी स्पेशल व्हिडिओ नक्की घेऊन येईल. सो फायनली आपला Google AdSense झालेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मेन म्हणजे सगळ्यात की आता सगळं आवरते, वेदांत येईलच, वेदांतला चपात्या वगैरे जेवायला वगैरे करून देते आणि सरळ निघते आता स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये. आणि माझ्या इथे जवळ शंकर भगवानचं पण मंदिर आहे, छोटीशी पिंड वगैरे याच्या आधी तुमच्यासोबत शेअर केलेली मी. सो तिथे पण दर्शनाला जाते. आफ्टर ऑल सोमवारच्या दिवशी इतक्या छान दिवशी मला माझं पिन रिसीव्ह झालेलं आहे आणि स्वामी महाराजांच्या पण केंद्रामध्ये जाऊन येते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहायचंय आणि खरंच पुन्हा एकदा स्वामी महाराजांची कृपा आणि यावरती व्हिडिओ मी नक्की घेऊन येणार आहे. ओके,
हॅलो गाईज, चाललो आम्ही मंदिरात
का बरं चालला मंदिरात?
पूजा करण्यासाठी.
तर स्कूलवरून वेदांत आला, वेदांतचं सगळं आवरून झालेलं आहे, जेवण वगैरे झालं आणि मग त्यानंतर मी निघालेले आहे स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये. माझ्या आनंदाचा पारा मी तुम्हाला सांगू शकत नाही, इतका आनंद झालेला आहे ना मला. आजचा दिवस खरंच माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. सो त्या दिवसाचा आभार किंवा ह्या दिवसाची मी वाट बघत होते, माझं हे स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे, त्याच्या संदर्भात आभार मानण्यासाठी मी आलेले आहे.
नक्कीच मंदिरामध्ये आज
आणि हे आहे सदाशिव महादेवचं मंदिर आहे. आणि आता इथे मी छानशा पाया वगैरे पडून घेते मंदिरामध्ये, कारण की यांच्याशिवाय तर काहीच नाही, हो की नाही. यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर आपण जग जिंकू शकतो असं मला वाटतं. आपली मेहनत आणि नशीब आणि शिवाय देवाचा आशीर्वाद ह्या तिन्ही गोष्टी आपल्या लाईफवरती खरंच खूप मॅटर करत असतात. आणि आता हे बघा, छोटंसं मंदिर आहे, इथे छान गुगल ॲडसेन्स सोबत आणलेलं आहे. आणि भगवानला फक्त एवढीच प्रार्थना आहे माझ्या शंकर भगवानला की गुगल ॲडसेन्स आल्यानंतर पहिले तुमच्या दर्शनाला आलेली आहे मी, सो इथपर्यंत तुम्ही साथ दिली, याच्या पुढेही तुम्ही अशीच मला साथ द्याल अशी अपेक्षा करून देवाच्या पाया पडते मी. त्यानंतर वेदांतने सुद्धा पाया वगैरे पडून घेतल्या आणि वेदांतला स्कूलमुळे थोडं पॉसिबल होत नाही, त्यामुळे म्हटलं चल आता याला पण घेऊन जाते. आणि त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि हे बघा आलेले आहेत आम्ही केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये. हे केंद्र तर तुमच्या अगदीच परिचयाचं झालेलं आहे आता, कारण याआधी खूप व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत स्वामी महाराजांचं मंदिर, स्वामी समर्थांचं मंदिर हे मी सॉरी केंद्र हे शेअर केलेलं आहे. तर चला आता फायनली मी पण पाया वगैरे पडून घेते आणि मला खरंच इतकं मन भरून आलेलं आहे ना, मी जेव्हा स्वामींच्या पाया पडायला आले तेव्हा लिटरली सांगते, जेव्हा आला ॲडसेन्स त्यावेळेस लगेच वेदांतला म्हटलं पटपट आवर, आपल्याला लगेच जायचं आहे. आणि आली आहे फायनली स्वामींच्या केंद्रामध्ये. मनापासून त्यांच्या पाया पडते, मुजरा करणार आहे आणि खरंच मनापासून त्यांना पण सांगणार आहे की महाराज तुम्ही मला फक्त आणि फक्त बुद्धी द्या की मी कसं क्रिएट करू, व्हिडिओ कसे क्रिएट करू, जेणेकरून माझ्या सबस्क्रायबरला ते व्हिडिओ आवडतील, लाईक करतील, कमेंट्स करतील, याची मला फक्त तुम्ही बुद्धी द्या, ताकद द्या आणि म्हणजे प्रोत्साहन द्या मला हे करण्याचं. बाकी मी करायला सगळं तयार आहे. आयतं कोणालाच नको असतं. जेव्हा मेहनत करतो ना आपण तेव्हाच आपल्याला ह्या गोष्टी साध्य होत असतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला देवाची साथ खरंच गरजेची असती. नशीब तेवढं आपलं जोरदार पाहिजे नसतं आणि मेहनत तर काय आपण करायलाच तयार असतो. सो माझ्या चेहऱ्यावरचा हसू तुम्ही बघू शकताय, डोळ्यामध्ये खरंच पाणी आलेलं आहे. आणि स्वामी महाराजांच्या चरणाशी जेव्हा गुगल ॲडसेन्स ठेवते ना तेव्हा खरंच इतकं भारी वाटतंय ना की बस. आणि मी तुम्हाला सांगते, जे यूट्यूबवर नाही आहे, जे यूट्यूबवर काम करत नाहीत ना, तर त्यांना या गोष्टीचं इतकं महत्त्व समजणार नाही, पण जे सध्या यूट्यूबवरती काम करतायत ना त्यांना खरंच या गोष्टीचं महत्त्व नक्कीच समजणार आहे.
माझ्या पाठीशी नेहमी उभ्या असणाऱ्या माझ्या नणंदबाई यांच्याकडे मी आलेली आहे.
तर चला आता स्वामींच्या पण पाया पडून झालेला आहे आणि माझ्या मोस्ट माझ्या काय म्हणता येणार आहे,
सो चला त्यांना भेटूया आता. थांबा हा, मला पहिले महाराजांच्या पाया पडू द्या.
आज
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराजांच्या पाया पडले असतो.
हो, कारण
शिवजयंती तर बाकी यायची अजून आपली आली.
खुशखबरच तशी ना, त्याच्यामुळे पाया पडले. तुम्हाला पण खुशखबर देते, एक आनंदाची बातमी घेऊन आलेली मी. सो सगळे कामं ठेवलं पहिल्यांदा बाजूला आणि हा तुमचं थोड्या वेळ तुमचं काम बाजूला ठेवा आणि माझी आनंदाची बातमी ऐका.
अच्छा. बाई, माझं काम बघ चालू आहे.
त्या पहिले तुम्ही गेस करा काय असेल आनंदाची बातमी,
अरे बापरे, ते गेस करायचं म्हटल्यानंतर काय करू बरं?
काय असेल खुशखबरी, आनंदाची बातमी काय असेल?
कपाट घेतलं तू नवीन?
नाही.
काय असं सोन्याचं घेतलं काही?
नाही हो, <laughs> अजून नाही सोन्याचं. <laughs> घेऊ घेऊ थोडे थोडे दिवस अजून घेऊ सोन्याचं पण.
अच्छा.
बघूया, ओळखतायत का ताई, ओळखताय का?
काय असेल बरं? स्वरा सांग बरं, मामीकडे काय असेल? काय घेऊन आली मामी खुश?
काय घेतलं?
हा, नवीन घर घेतलं मामीने?
नाही. <laughs> नाही, नवीन घर पण नाही.
चला आता सांगूनच दे मग आता.
बरं, मी आधी पाया पडते तुमच्या.
अरे बापरे.
हा, कारण आले महाराजांच्या पाया पडले याचा अर्थ असा आहे की खूप मोठीच खुशखबर आहे. आधी तुमच्या पाया पडते आणि मग तुम्हाला ती गुड न्यूज देते.
अच्छा.
ओके,
अच्छा, पाया पडते म्हटल्यानंतर नेमकं काहीतरी मोठंच असेल काहीतरी.
मोठंच असेल हो की नाही?
हा, त्याशिवाय कोणी पाया पडत नाही.
एक मिनिट,
सुखी राहा, यूट्यूबचे व्हिडिओ चांगले व्हायरल होऊ द्या, चांगले पटकन अकाउंटमध्ये पैसे जमा होऊ द्या.
तुमचा आशीर्वाद असू द्या.
आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही लढा, आम्ही आहे तुम्हाला सपोर्ट करायला. <laughs>
ठीक आहे, आता गुड न्यूज इथेच आम्ही गुड न्यूज घेऊन येते.
अरे बाप, काय चेक बिक ब्लँक चेक घेऊन आली की काय आपल्याला?
पहिले ज्वेलर्स. सो फायनली आता ताईंना मी गुड न्यूज देत आहे त्यांच्या हातामध्ये. म्हणजे घ्या आणि तुमच्या हातानेच ओपन करून बघा काय आहे.
काय असेल बरं याच्यामध्ये?
मला बोलायचं, मला बोलायचं,
हलकं वाटतंय, चेक वाटतोय मला.
मला बोलायचं.
माझ्यासाठी तर आधीच कडकी चालू आहे मला. बँकेत पैसे बिशे टाकले काय काय माहिती माझ्या.
टाकू टाकू, ते पण टाकू लवकरच.
अच्छा, म्हणजे पैशाला सुरुवात झाली. छान छान, मस्त, खूप सुंदर. खरंच आनंदाची बातमी आहे. <laughs>
Thank you, thank you.
खरोखर अश्रू आले. <laughs>
ताई थोड्याशा इमोशनल झालेल्या आहे आणि होणारच, कारण त्या माझ्या 1.5 वर्षाची स्ट्रगल बघता आहे. मी इथपर्यंत पोहोचण्यासाठी रात्रंदिवस एक केलेला आहे, त्याच्या खऱ्या साक्षीदार ताईच आहे, त्यामुळे त्यांना रडू आवरलं गेलेलं नाही आहे. तर असो, चला thank you ताई. आणि चला आता घरी जाते आणि तुमच्यासोबत थोडंसं बोलते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा Vlog? I hope आजचा Vlog खूप इंटरेस्टिंग असा वाटला असणार आहे. आणि माझ्यासाठी तर आजचा सगळ्या
आत्तापर्यंत जे मी ब्लॉग केले ना त्याच्यापैकी हा एकदम छान असा ब्लॉग झालेला होता, कारण की तुम्हाला माहिती आहे इथपर्यंत माझी जर्नी तुम्ही पण बघत आला आहात आणि तुमच्या सपोर्टमुळे हे सर्व झालेलं आहे. सो तुमचे पण खरंच अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही जर मला सपोर्ट केला नसता तर मी आज ह्या टप्प्यापर्यंत पोहोचू शकले नसते. त्याकरता तुमचे पण अगदी मनापासून धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ होत आला तरी तुम्ही म्हणाल की आमचं तर धन्यवाद केलंच नाही, तर म्हटले व्हिडिओच्या शेवटी आपण तुमचं सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद करणार होते. तर अशा पद्धतीने मला खरंच आता बोलायला खरंच सुचत नाही आहे. तर छान वाटला असेल आजचा ब्लॉग. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी Google AdSense पिनसाठी कसं अप्लाय केलं, केव्हा अप्लाय केलं, काय काय डॉक्युमेंट्स लागले, किती दिवसात माझा Google pin आला, यावरती सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. माझ्याकडनं काय काय चुका झाल्या त्या तुम्ही करायला नको किंवा काय चुका मी नाही केल्या, सगळं डिटेलिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो नेक्स्ट ब्लॉग असणार आहे आपला. सो जसं पॉसिबल होईल तसं मी तो ब्लॉग तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. सो चलो आजच्या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.